नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिरूरच्या बाजारमध्ये आणि या बाजारमध्ये आज जाणून घेणार आहे मित्रांनो शेळी, मेंढी, लहान पिल्ले सर्वांची किमती, बोकड तसेच सर्व लहान मोठ्या सर्व पिल्लांच्या शेळ्यांच्या किमती जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे कायमचे दर शनिवारचे बाजारचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजार आहे आणि आठवड्यातून दर शनिवारी हा बाजार भरतो. मित्रांनो, सकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत हा बाजार चालतो. अशा पद्धतीने मित्रांनो हा खूप मोठा बाजार आहे. इथं लाखो रुपयांची उलढाल होते, उलाढाल होते. तर सर्व माहिती आणि किमती जाणून घेऊ आपण. चला पुढे. राम राम.
राम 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 राम.
मग
काय म्हणतो एवढे काय आणलं सगळं विकल्या, काय राहिलं कलरान
काय शेळ्या आणल्या काय? काय किंमत सांगितली यांची?
किंमत सांगितली यांची वीस वीस हजार रुपये.
वीस वीस हजार. द्यायच्या कशा?
देऊन अठरा हजार रुपयाने देऊन टाकू.
नंबर सांगा तुमचा.
नंबर घ्या, सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो सहा शहाण्णव अठ्ठेचाळीस.
पहा मित्रांनो, वीस वीस हजार रुपये किंमत सांगितली यांची आणि द्यायच्या कशा म्हणले फायनल?
फायनल अठरा हजार रुपयाने देऊन टाकू.
फायनल अठरा हजारांनी द्यायच्या त्यांना. खूप चांगला शेळ्या. किती दिवसाच्या कामाने आहेत? किती दिवसाच्या कामाने पण?
हे आहेत दोन दोन महिन्याचे लागले.
दोन दोन महिन्याचे. हा खूप चांगला शेळ्या आहे, दोन दोन महिन्याचे लागलेले आहेत.
टिंगल करून नाही जात. मला दोन शब्दात व्यापार आवडत.
आठ घ्या, मी बोललोय का?
हात काढ, हात काढ. माझ्यापेक्षा बारीक.
दोन शब्दात तुमचं माझं यावर होतो.
मला काय सांगितले?
पंचवीस.
पंचवीस.
येऊ कमी जास्त करून आलं गिरायक.
पहा, पंचवीस हजार किंमत सांगितली. गिरायक आलं तर कमी जास्त करून देणार आहे. कोणती जाते दादा ही?
विठ्ठल.
बिट्टलचा आहे. किती दिवसाचा आहे?
तो वर्षाचा.
होय, दोन दाती आहे. हा आठ महिन्याचा आहे. हा सुद्धा बिट्टलचाच आहे. याची काय किंमत सांगितली? पंचवीस. देणार कितीला? वीस.
तुम्ही नीट मागा, देतो मी.
पहा चांगला आहे हा. फायनल यांचं वीस हजाराला देणार आहेत ते. काय किंमत सांगितली यांची? काय किंमत सांगितली?
सोळा सोळा.
सोळा सोळा.
हा.
द्यायचे केवढ्याला?
पंधरा.
पहा यांची सोळा हजार किंमत सांगितली, पंधरा हजार आली तर यांना द्यायचे.
काय किंमत सांगली भाऊ?
पाच हजारांना.
पाच हजार प्रत्येकी. पहा यांची पाच हजार किंमत सांगितली आणि देणार केवढ्याला? पाचनीच कमी सरस होईल ना? साडेचारने देणार आहे.
हे दोन आहेत ते, हे दोन
हो, काय किंमत सांगितली?
सांगायला पाच हजार रुपये नाही भाई प्रत्येकी नग.
प्रत्येकी. आणि गिरायक आल्यावर कसं देणार?
नाही कमी जादा करून देऊ ना मग.
तर पहा यांची पाच हजार किंमत सांगितली, गिरायक आलं तर कमी सरस होईल. राम राम. परत आणल्या काय या? काय सांगितलं आता? नऊ नऊ हजार. पहा यांची नऊ नऊ हजार रुपये किंमत आहे. हो, काय सांगितलं जोडीचं? जोडीचं काय सांगितलं? पंधरा हजार. द्यायचं घ्यायचं किती? कमी सरस काय फायनल? फायनल किती द्यायचे? हा, बारापर्यंत फायनल द्यायची. पंधरा हजार किंमत सांगितली. पाठ बोकड आहे का बोकड आहे दोन्ही? काय किंमत सांगितली जोडीचे? तेरा हजार. आणि द्यायचे केवढ्याला? हा, आपला चॅनल आहे, व्हिडिओ चालू आहे. हम्म. पहा यांचे तेरा हजार किंमत सांगितली. कितीला दिला?
चोवीस दोनशे चोवीस दोनशे.
हा, अरे वा, बरं झालं. पहा समोर गेलेला बोकड चोवीस दोनशेला दिलाय. राम राम हो महाराज. काय शेळी आणली काय?
शेळी आणली शेळी.
काय सांगितली किंमत?
तिची सतरा हजार.
सतरा हजार. द्यायची केवढ्याला फायनल?
सोळा हजार रुपये.
सोळा हजारला. अरे वा, लागलेली का? किती दिवसाची? काय किंमत सांगितली शेळीची? शेळीची काय किंमत सांगितली?
वीस.
वीस. द्यायची केवढ्याला?
घेऊ थोडीफार कमी सगळं करून.
तरी पण
सतरा पर्यंत देऊ.
हा वीस
बारा असले होते व्यवस्थित.
वीस हजार किंमत सांगितली, देणार केवढ्याला म्हणले?
तीन तीन काढले ते सगळे मागच्या तिन्ही.
बोकडं येते तिन्ही पाठी ते गाभण.
देणार केवढ्याला? चॅनल आहे आपला, आपला चॅनल आहे. चॅनलच्या माध्यमातून नाही खपली तर तुमचं घरी येऊन सुद्धा गिऱ्हाईक घेईन एखादे. Kailas Gawade goat farm. नमस्कार हो, काय सांगितले? पस्तीस हजार. द्यायचा केवढ्याला?
द्यायचं जरा तीस हजार असेल चालले आम तीस हजार असेल तर लगेच द्यायला निघालो मी.
हा पहा, याची पस्तीस हजार रुपये किंमत सांगितली. बिटलचा आहे आणि तीस हजार आले तर द्यायचा आहे. किती दिवसाचा आहे?
एक वर्षाचं आदत आहे, अजून दात नाही लावले.
एक वर्षाचा आहे, आदत दात आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीचा बिटलचा आहे. नाही खपला तर घरी न्यायचा का? नाही खपल्या घरी नेणार.
हा घरी द्या आपलं काय.
मग नंबर सांगा तुमचा, जर कोणाला पटलं तर घरी येतील.
एकोणनव्वद पंच्याहत्तर शेहेचाळीस शहात्तर एकाहत्तर.
हळू सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर शेहेचाळीस शहात्तर एकाहत्तर.
हां, आणि पत्ता सांगा तुमचा.
पारनेर, पारनेरच्या पुढे दोन किलोमीटर आहे पारनेर.
पारनेर, अहमदनगर जिल्हा.
हा हा, अहिल्यानगर पारनेर.
हां, तर पहा मित्रांनो, बिट्टलचा आहे, खूप चांगला आहे आणि त्यांचा बाजारात नाही खपला तर ते घरी जाऊन सुद्धा देणार आहे. तर त्यांनी नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. दादा काय किंमत सांगली? काय किंमत सांगली? पंचवीस हजार. देणार केवढ्याला? देणार केवढ्याला? चोवीसला. पंचवीस हजार किंमत सांगितली, देणार चोवीस हजार. बोला काय म्हणता हो? घेतलं काय? सोळा हजार का घेतला का? अरे वा, छान आहे, छान आहे. सोळा हजार का?
केवढं द्या, केवढं द्या तुम्हाला मग
काय सांगितलं भाऊ? सात हजार. आणि केवढ्याला मागा त्यात?
ते म्हणतात साडेपाच,
असं घ्या. तुम्हाला द्यायचं केवढ्याला?
त्याला सांगितलं सहा हजाराला देऊ फायनल.
होय, पहा सात हजार किंमत सांगितली, सहा हजारला मागा त्यात. चाचा तुम्ही कितीला मागत आहे?
आम्ही साडेपाचला मागितले.
साडेपाचला मागितलं आहे. थोडा फरक आहे पाचशेचा.
जाऊ का दोन लय लय खूप व्यापारी आहे.
दादा नमस्कार, काय सांगितले?
सांगाय पंचवीस हजार रुपये.
सांगायला पंचवीस हजार याचे.
नाही पाहायला लागलं पाचशे.
द्यायचा केवढ्याला?
देऊ तेवीस हजार रुपये.
तेवीस हजाराला द्यायचा त्यांना फायनल. पंचवीस हजार किंमत सांगितली. तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन एकोणतीस तेहतीस पन्नास.
हा, राम राम. काय सांगितलं शेळीचं? हा, सतरा हजार रुपये. द्यायची केवढ्याला? सोळापर्यंत. किती दिवसाची कामं नाही? तीन महिन्याची. चांगली शेळी आहे, तीन महिन्याची कामं आहे. सतरा हजार किंमत सांगा, त्यात सोळापर्यंत द्यायची. नाही का आपल्या घरी न्यायची? नंबर सांगता का?
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव छत्तीस चाळीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव छत्तीस चाळीस. चांगली शेळी आहे बघा, नाही खपली तर ते घरी नेणार आहे. हो, काय किंमत सांगितली?
बघा भाऊ. अ, अरे व्हिडिओ नको बनव मामा.
का चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे.
अ, अरे तो फेमस होईल ना तो.
हा, काय किंमत आहे?
किंमत बोल ना. सव्वा पाच, दोन बोकडे आणि तीन पाटी मामा.
सव्वा पाच. सव्वा पाचनी किंमत सांगितली. चांगले पिल्ले आहेत. देणार कसे फायनल?
दोन बोकडे आणि तीन मागा पाटी. मामा.
मागायला ना आपला चॅनल आहे. ती पाट चांगली.
लांब लचक पाट.
पाच सर सकट पाच हजारांनी सांगितली किंमत यांची. खूप चांगले पिल्ले आहेत. तुमची काय किंमत सांगितली? आपलं चॅनल दादा. हां, काय किंमत आहे?
हे आपले फक्त आहे ना साडेचार हजार रुपयांनी द्यायचे आपले काही.
साडेचार हजारांनी द्यायचे त्यांना फायनल.
नाही, एव एवढे कमी नका करू. एवढे कमी काय?
ओ राम राम.
राम राम बोला.
काय सांगितलं शेळ्यांचं?
एकवीस एकवीस हजार सांगितले दोन्हीचे.
एकवीस एकवीस हजार. घ्यायचं किती फायनल?
फायनल मग मी यांना बोललो वीस हजार फायनल होईल. शेळ्या क्वालिटी पाहिजे काय,
शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या आहे, उस्मानाबादी आहे का?
प्युअर उस्मानाबादी.
आणि किती दिवसाच्या आहे का मग?
हे चार चार महिन्याचे, दहा दिवसात तासाला लागतील ते.
चार चार महिन्याच्या का म्हणे. चांगल्या शेळ्या आहेत बघा. तुमचा पत्ता सांगा.
मी निघोजचा आहे, राहायला पांढरकरवाडी म्हणून आहे.
हां, आणि नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस शहात्तर चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी.
नाही खपल्या तर तुमच्या घरी गिरायक येईन ह्या नंबरवर. यूट्यूब चॅनल आहे आपला, Kailas Gawade goat farm.
चालते चालते.
मी टाकळे आजीचाच आहे, तुमच्या शेजारच.
खपायला आता इथं चालले, खपायला होते इथं कस्टमर, आता काय प्रॉब्लेम नाही.
हां, हम्म.
राम राम. काय किंमत सांगितली?
सांगायला सव्वा पाच नाही.
सांगायला सव्वा पाचनी.
सगळे बोकडे.
सगळे बोकडे आहेत, सांगायला सव्वा पाचनी किंमत सांगितली. देणार कसे?
साडेचारने देऊन टाकू बघा.
साडेचारने त्यांची अपेक्षा आहे. तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस शेहेचाळीस पन्नास शहात्तर.
नव्याण्णव बावीस शेहेचाळीस पन्नास शहात्तर.
सगळे बोकडे.
सगळे बोकडे आहेत, नाही खपले तर घरी नेणार असेल तर पहा, कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी नंबर सांगितलाय, त्यांच्या घरी जाऊन सुद्धा तुम्हाला मिळतील. सगळे बोकडे आहेत.
किती फॉलोअर्स आपला?
आजी बोकडचं काय सांगितले? वीस हजार, पंचवीस हजार. द्यायचा केवढ्याला? आमचा चॅनल आहे, तुम्हाला केवढ्याला द्यायचं आहे?
अरे बाबा, केवढ्याला द्यायचा? पण तू बोलल्याशिवाय काय करणार आहे? मी सांगितलं तू रुपयाला माग, मला कळल.
तर पहा, याची वीस हजार किंमत सांगितली आणि वीस एकोणीस अठरा पर्यंत होईल हा. कोणाला घ्यायचा असेल तर बघा. बाबा काय सांगितलं शेळीचं?
हा, सत्तावीस हजार.
शेळीचं काय सांगितले? सत्तावीस हजार. तिकडे वडा थोडी. पहा, शेळीचे सत्तावीस हजार रुपये किंमत सांगितली. खाली काय आहे?
दोन बोकड.
खाली दोन बोकडे आहेत, खूप छान पिल्ले आहेत. बाबा आपली घरचीच आहे ना? काही नंबर सांगता येईल?
मला सांगता येईल.
नाही सांगता यायचा. द्यायची केवढ्याला?
देऊ बावीस पर्यंत.
पहा, बावीस पर्यंत त्यांची अपेक्षा आहे द्यायला. सत्तावीस हजार किंमत सांगतात. खूप चांगली शेळी, पण बाबांना नंबर सांगता येत नाही. नाही खपल्यावर घरी नेणार.
हम्म.
मग तुमच्या घरी सुद्धा गिऱ्हाईक आला असतं, पण आता काय तुम्ही नंबर सांगेना.
नंबर नाही मग.
सांगा नंबर
अठ्ठ्याण्णव साठ चौतीस अकरा अठरा.
मोठ्याने सांगा, मला ऐकायला.
अठ्ठ्याण्णव साठ चौतीस अकरा अठरा.
अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव साठ चौतीस अकरा अठरा.
तर पहा, नंबर सांगितलाय बाबांनी. खूप चांगली शेळी आहे. कोणाला जर पाहिजे असेल तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, बाबांची शेळी मिटून जाईल. नमस्कार हो, काय सांगितलं पाटींचं?
बारा हजार रुपयाने.
बारा हजार रुपये प्रत्येकी. कोणत्या जातीचे आहेत? धनगरी जातीचे आहे. पहा, धनगरी जातीच्या पाठी आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत. बारा हजार रुपये किंमत सांगत आहे. देणार कशा तरी?
साडेदहा आणि त्यांची द्यायची अपेक्षा आहे. तुमचा नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव झिरो सात.
त्र्याण्णव झिरो पाच त्र्याण्णव झिरो सात एकोणसाठ झिरो सात सत्तावन्न.
सात एकोणसाठ झिरो सात सत्तावन्न.
तुमचा पत्ता सांगा.
राळेगण थेरपाळ.
नारायण थेरपाळ, पारनेर तालुका. पहा चांगल्या पाठी आहेत, पाळा जो काय कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी नंबर सांगितला, कॉन्टॅक्ट करा. फोन जरी आला कोणचा तर द्या घरी, नाही खपल्या तुमच्या तर. काय सांगितलं शेळ्यांचं मामा? शेळ्यांची काय किंमत सांगितली?
शेळ्यांचे सांगलेले एकीचे तीस आणि एकीचे वीस.
तीस कंची सांगितली. हिची तीस हजार किंमत, हिची
हिचे बावीस,
हिची बावीस, पलीकडची
पलीकडे सतरा हजार.
पलीकडची सतरा हजार. पहा हिची तीस हजार, हिची बावीस हजार आणि तिची सतरा हजार किंमत सांगितलेली आहे. तुमचा नंबर सांगता येईल?
नाही, कोण नाही आपण वर नाही का?
नाही. फायनल किंमत का?
नाही नाही, ते सांगितले गिराईक.
कमी सरस होईल.
हा.
नंबर सांगायला लागत होता तुम्ही. पहा चांगल्या शेळ्या आहेत. केवढ्याला दिली ही शेळी? केवढ्याला दिली ती शेळी? अकरा हजाराला. बोकडाची काय किंमत सांगली या? वीस हजार. द्यायचा केवढ्याला? द्यायचा केवढ्याला? अठरा हजार रुपये. पहा याची वीस हजार किंमत सांगितली, द्यायचा अठरा हजाराला. तर मित्रांनो, आपणास हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचे आहे. आणि नवीन मी नवीन आपण चॅनलवर व्हिडिओ पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.